जर शेतकऱ्याला जर शेतकऱ्याची परिस्थिती सुधारायची असेल तर त्यांनी दोन एकर म्हणा, तीन एकर म्हणा, चार एकर म्हणा, तर पेरूच केलाच पाहिजे. कारण पेरू म्हणजे जितका कमी वेळात जास्त पैसा आहे. पेरूची पीक असं आहे की ही बाराही महिने मार्केटला चालणार आहे. तुमचा आंबा वर्षातून एकदाच, तुमचं बाकीचं तुमचं सीताफळ वर्षातून एकदा, द्राक्षे वर्षातून एकदा, ड्रॅगन वर्ष एकदा.
कलंगडी असो, हे असो, सगळं हंगामीच आहे.
त्यामुळे त्याचं काय होतं, लय आवक झाली तर रेट त्याचे कमी होतात. तसं पेरूचं असं आहे की ही वर्षभर चालणारं पीक आहे आणि कमी वेळामध्ये जास्त उत्पन्न. म्हणजे लोकांना पेरू काय करतात आजकाल महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के शेतकऱ्याला माहीत नाही पेरूमधून पैसे होते. लोकांना जे ते जुनेच पेरू आठवतात, जे लखनौ सरदार सकाळ तोडले की संध्याकाळपर्यंत जे पेरू खराब व्हायचे ते आवडतात. पहिल्या काळात कसं असायचं, सकाळी पेरू तोडायचा, दुर्डी भरायची, स्टँडवर म्हणा, शाळेचे पोडा म्हणा, असं एकायची परिस्थिती होती.
हम्म.
पण आता ही तैवान पिंक जी ही नवीन जी व्हरायटी आहे, ही हे एक तर फळ आठ ते दहा दिवसाची टिकाऊ क्षमता आहे या फळाची, आणि त्याला फॉर्म कॅरीबॅग घातल्यामुळे ती फळ अख्ख्या भारतातल्या कानाकोपऱ्यात जातं. म्हणजे हे लिंबू आकाराचं झालं फळ, त्याला फॉर्म कॅरीबॅग घातलं, त्याला फळमाशी पडत नाही, डाऊन्स डाऊन्स मारत नाही, आणि जे फळ राहतं ते इम्पॉर्टंट राहतं. सिटीमध्ये जर ते पेरू बघितलं, त्या फॉर्मच्या बाहेर काढलं तर आपण नवीन गाडी कशी शोरूममधून करकरीत काढतो तशी ती एकदम रोगमुक्त आणि क्वालिटीचं. आणि पेरू हा सगळ्यात जास्त आहे. तुमचं आंब्याला भटी लावावं लागते, तुम्हाला केळीला तुम्हाला कार्पेट वापरावं लागतं. पेरू असं आहे की खाणाऱ्यांना सुद्धा एकदम ऑर्गॅनिक फळ आहे की त्याला काही करावं लागत नाही. म्हणजे आंब्यासारखं ओरिजिनल राहतं पेरू.
ओरिजिनल पिकले.
त्यामुळे पेरू खाण्यासाठी सुद्धा महाराष्ट्र भारताबाहेर त्याची मागणी वाढली. वर्षातून दोन वेळा तीन वेळा तुम्ही आता ही पेरू आहे, आता हिथं फळ आहे, नुसतं हिथं शेंडा मारा तर लगेच खाली त्याचं फळ चालू.
आम्ही एवढा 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 तुम्ही ते एवढा मारला, पण आम्ही काहीच नाही हवा एवढा मारला.
हा हा एवढा मारला तरी तुम्हाला नुसता शेंडा मारायचा उत्पन्न किती झालं तुमचं?
अं, नऊ लाखाचं
हा, नुसता शेत खाली फळ घेतलं आणि दुसऱ्या दुसऱ्या वेळेस नुसता असा शेंडा मारला तरी नऊ लाखाचं उत्पन्न देणारा पेरू आहे.
दोन सोनं जोडीला गेलो.
असा विषय म्हणजे कमी वेळात. आणि हे किती वर्ष धरलं तुम्ही पेरू?
तिसरं तरी वर्ष
नाही नाही, पण भार लावल्यापासून किती दिवसात धरलं?
सा- सातव्या महिन्यात धरलं.
सातव्या महिन्यात. म्हणजे तुम्हाला एखादा आंबा लावलं पाच वर्ष तापत बसायचंय, संत्रा मोसंबी पाच पाच चार चार वर्ष आपलं तापत बसायचंय, वाट बघायची, तोवर वेळ व्हायला जातोय, माणूस राहतोय नाही राहतोय. पण पेरू ही पीक आहे, लावलं असं आठव्या सातव्या महिन्यात तर लगेच फळ धरतंय, बारा महिन्यात तर फळ आपलं मार्केटलाच. आणि तिथून पुढं तुम्ही पेरूला आराम दिला, आ छाटणी करायची लगेच खत, छाटणी करायची खत, असं म्हणजे कमी वेळामध्ये लय.
कसलं लगेच. बरं, आता आम्ही काय करतो, डबल ट्रिप आहे आमची, तुमची सिंगल आहे त्या बी बाजू.
हा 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 हा.